नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि आजचा अतिशय महत्त्वाचा विषय आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने की ज्याबद्दल मुख्यमंत्री स्वतः आणि अनेक नेते किंवा वैद्यकीय क्षेत्रातले लोक सांगतायत की कोरोना अजून पूर्णपणे गेलेला नाही, पण तुम्ही मी महाराष्ट्रातली जनता काहीशी निर्धास्त झाली. पण गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातले 9 जिल्हे असे आहेत की जिथे ग्रामीण भागात कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ होऊ लागली. होय, महाराष्ट्रातले 9 जिल्हे असे आहेत की जिथे कोरोनाची संख्या ग्रामीण भागात पुन्हा एकदा वाढायला लागले. अमरावती, वर्धा, यवतमाळ, अकोला, गडचिरोली, भंडारा, नंदुरबार, रत्नागिरी आणि नांदेड हे ते जिल्हे आहेत. हे जिल्हे सध्या कोरोनाचे हॉटस्पॉट होऊ घातले आहेत. राज्यातल्या अन्य जिल्ह्यांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होत असताना या 9 जिल्ह्यांमध्ये मात्र कोरोना रुग्णांची संख्या का वाढतीये याचा आपण सगळ्यांनी विचार करायला हवा आणि गांभीर्यानं पावलं उचलली पाहिजेत. काही कठोर निर्णय घ्यावे लागतील असे संकेत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. National Centre for Disease Control या संस्थेची टीम नुकतीच महाराष्ट्रात आली होती आणि या टीमनं मुख्यमंत्र्यांशी बातचीत केली. कोरोनाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी विविध उपाययोजना सुद्धा सुचवण्यात आल्या आहेत. गेल्या 11 महिने कोरोनाचे रुग्ण शहरी भागात मोठ्या प्रमाणात सापडले. ग्रामीण भागात तुलनेनं कमी रुग्ण असायचे, पण आता ग्रामीण भागात थोड्या थोडक्या नाही तर 9 जिल्ह्यांमध्ये कोरोनाच्या रुग्णांची संख्या वाढतीये आणि यामुळे एक नवीनच अडचण समोर आली आहे, कारण ग्रामीण भागात मास्क वापरायचं प्रमाण अत्यल्प आहे. अत्यल्प म्हणण्यापेक्षा काही भागात तर अजिबातच नाही. चाचण्यांची संख्या सुद्धा जास्त नाही. एखाद्या रुग्णाला लक्षणं वाटली किंवा तो चाचणीसाठी गेला तरच कोरोनाची चाचणी होतीये. यासह अनेक गोष्टी या निमित्तानं लक्षात घेण्यासारख्या आहेत. आणि याच संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आपल्यासोबत बब्बू शेख आपले प्रतिनिधी जोडले गेलेत, यासोबतच किरण मोहिते साताऱ्याहून, सिद्धार्थ गोदाम औरंगाबादहून जोडले गेलेत आणि पुढच्या काही मिनिटात आपल्यासोबत तज्ज्ञ डॉक्टर सुद्धा असणार आहेत की जे आपल्याला मार्गदर्शन करतील. सगळ्यात सुरुवातीला बब्बू शेख. बब्बू, मधला एक काळ असा होता की मालेगावसह नाशिक जिल्ह्यातले काही भाग हे देशाच्या दृष्टीने चिंतेचा विषय होते. मधल्या काही काळात प्रमाण एकदम कमी झालं होतं. आता पुन्हा एकदा ग्रामीण भागात संख्या वाढायला लागले, काय कारण आहे, काय स्थिती आहे आजची?
मिलिंद, माझ्यासोबत येस बोलण्यासाठी मनमाड उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर नरवणे साहेब आहे, खासगी डॉक्टर डॉक्टर कुलकर्णी आणि इतर सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्याकडून जाणून घेऊया का नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मनमाड असो, मालेगाव असो, पुन्हा कोरोनाने डोकं वर काढलं आहे का? सर, काय म्हणाल, जेव्हा कोरोना आला होता तर काय उपाययोजना केल्या आणि आता परिस्थिती कशी आहे?
सुरुवातीला ज्यावेळेस कोरोनाचे एकदम रुग्ण वाढत गेले, ते मालेगाव येथे प्रचंड मोठ्या प्रमाणात केस डिटेक्शन झालं होतं आणि त्यामुळं सुरुवातीला शासन स्तरावर सर्वांचं ट्रेनिंग घेऊन सर्व गाईडलाईन्स वगैरे देऊन CCC centre, DCC, DECSC वगैरे चालू केले आणि त्याप्रमाणे गाईडलाईन्सप्रमाणे आम्ही प्रत्येक रुग्णांना ज्यांना कमी लक्षणं आहेत त्यांना CCC मध्ये ॲडमिट केलं आणि ज्यांना ऑक्सिजनची वगैरे गरज लागते त्यांना DCSC सेंटरला ॲडमिट केलं आणि जे जास्तच जे सिरियस आहेत आणि कोमार्बिडिटी आहे की ज्यांना शुगर आहे, BP आहे, अशा
सर, आता कशी परिस्थिती याच्या?
आताच्या पोझिशनमध्ये की हा जवळपास पूर्णच कंट्रोलमध्ये आलेला आहे. आणि याच्यामध्ये जर मनमाडचा जर विचार केला तर इथं मनमाडमध्ये फक्त 25 पेशंट हे ॲक्टिव्ह आहेत रुग्ण आणि त्याच्यातले 23 आहेत ते त्यांना आम्ही घरीच ठेवलेले, होम आयसोलेशन आहे आणि 2 जे आहेत ते नांदगाव येथे DC centre आहेत की ज्यांना ऑक्सिजनची गरज आहे त्या ठिकाणी त्यांना तिथे ॲडमिट केलेलं आहे.
मिलिंद, माझ्यासोबत डॉक्टर कुलकर्णी आहे, त्यांनी मोठ्या प्रमाणात रुग्णांचा उपचार केलेला आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया का जेव्हा पेशंट तुमच्याकडे यायचे काय परिस्थिती होती?
सुरुवातीला फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यांमध्ये रुग्णांचं प्रमाण वाढत होतं. त्यावेळेला न्यूमोनिया होणारे, सर्दी खोकला म्हणून येणारे असे लोक खूप प्रमाणात आले आणि जितक्या लोकांचे एक्सरे काढले त्यातले रोजचे 40 ते 50 लोकांना न्यूमोनियाची लागण दिसत होती. नॅशनल गाईडलाईनप्रमाणे त्यांचा उपचार केल्यानंतर त्यातले बहुतेक लोक बरे होत होते, पण काही लोकांना ऑक्सिजनची गरज भासणं सुरुवात झाली, कारण ते उशिरा येत होते दवाखान्यात. तर याच्यासाठी लोकजागृती करण्यासाठी सर्व डॉक्टरांचा, सर्व पॅथीच्या डॉक्टरांचा एकत्रितपणे सहभाग घेऊन, सामाजिक कार्यकर्त्यांना जोडीला घेऊन त्यांना त्याची गांभीर्यात माहिती करून देऊन, जेव्हा त्यांचं सहकार्याने डिटेक्शन फास्ट केलं आणि त्यानंतर सरकारी यंत्रणेचा वापर करून त्यांच्याकडे ते चॅनलाइज केलं.
सर, सुरुवातीला हा नवीन आजार होता सर्वांसाठी, काय कसा गोंधळ उडालेला होता, काय याच्यात?
नाही, हा गोंधळ ज्या म्हणजे जगामध्ये सुरुवात झाली तेव्हा आपल्याकडे कुणकुण लागली होती की आपल्याकडे पण येणार, तर तेव्हापासूनच व्हॉट्सअप आणि ह्या माध्यमातून याबाबतची चर्चा खूप जोरामध्ये सगळ्या कन्सल्टंटमध्ये होत होती आणि त्यांना गाईड करायचं काम फिजिशियन लोकांनी केलं, म्हणजे मी फिजिशियन आहे तसं, आणि त्यांनी सर्व डॉक्टरांना अलर्ट केलं, त्यांच्या मीटिंग्स घेऊन त्यांना अलर्ट करायला सुरुवात केली होती मार्चपासूनच.
काही डॉक्टरही याच्यात कोरोनाच्या विळख्यात सापडले, तुम्ही पण सापडले होता.
हो, मला सुद्धा कोरोना होऊन गेला, माझ्या बायकोला झाला, माझ्या सगळ्या स्टाफला झाला, तरी कोणीही काम बंद करून थांबलं नाही घरी, सगळ्यांनी सेवा चालूच ठेवली. 10 दिवस 15 दिवस क्वारंटाईन राहिले आणि परत आपापल्या ड्युटीला जॉईन झाले.
मालेगाव मोठी जनसंख्या आहे, असं असताना तिथली परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी काय काय उपाययोजना लोकांनी केल्या आणि तुम्हाला काय वाटतं आणखी काय करायला पाहिजे होतं?
कोरोनाच्या महामारीमध्ये जो कोरोनाचा प्रसार झाला तो प्रसार रोखण्यासाठी मालेगावमध्ये आणि मनमाडमध्ये डॉक्टर आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते, विशेषतः डॉक्टर, खाजगी डॉक्टर आणि सरकारी डॉक्टर यांनी जी उपाययोजना राबली ती अत्यंत कौतुकास्पद होती ती उपाययोजना. कारण ती उपाययोजना राबवली गेली नसती आणि तो जो प्रसार केला गेला नसता त्या उपाययोजनाचा, तर मला वाटतं हा जो कोरोनाचा जो आजार आहे तो आपण कमी करू शकलो नसतो. आणि खरोखरच मी सर्व खाजगी डॉक्टरांचे, त्याचप्रमाणे प्रशासनाचे, पोलीस प्रशासनाचे आणि सामाजिक कार्यकर्त्यांचे मी कौतुक करतो की त्यांनी हा प्रसार रोखण्यासाठी त्यांनी खूप चांगले कार्य केलेलं आहे.
सर्वांनी मेहनत घेतली, त्याच्यामुळे या भागात कोरोना कंट्रोलात आलेला आहे असं या सर्वांचं म्हणणं आहे.
बर, पण तरीही बाबू काळजी घेतली पाहिजे, कारण औरंगाबादमधली काय स्थिती आहे ते आपण जाणून घेऊयात. नाशिकच्या पाठोपाठ औरंगाबादला जाऊयात आणि मग आपण साताऱ्यात जाणार आहोत. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ, महाराष्ट्राच्या काही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाढतोय कोरोना, औरंगाबाद जिल्ह्याची काय स्थिती आहे?
मिलिंद, सुदैवाने असं म्हणावं लागेल की ग्रामीण भागामध्ये औरंगाबाद जिल्ह्याच्या अत्यल्प प्रमाण झालेलं आहे. आज मागच्या 24 तासाचा जर आपण आकडेवारी बघितली तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 44 कोरोनाबाधित रुग्ण सापडले. त्यातील जवळपास 31 शहरामधले आहेत, तर केवळ 13 जे आहेत ग्रामीण भागातले आहेत. म्हणजे आपल्याला म्हणता येईल की औरंगाबाद जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये अत्यल्प प्रमाण आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की औरंगाबादमध्ये आता रुग्ण बरे होण्याचं प्रमाणही 97% वाढलेलं आहे आणि मृत्यूदरही फार कमी आलेला आहे, केवळ 2% आहे. आपल्याला माहिती आहे की मुंबई पुण्यानंतर ज्यावेळेस कोरोनाची सुरुवात झाली होती, मुंबई पुणे नाशिकच्या जोडीने औरंगाबाद शहरामध्ये झपाट्याने कोरोनाचे रुग्ण वाढले होते. मात्र आता औरंगाबाद हा मुंबई पुण्यासोबत जे कोरोनाची संख्या कमी होते त्या तुलनेत अत्यंत झपाट्याने पुढे गेलेला आहे, कारण फार मोठ्या प्रमाणात रुग्ण औरंगाबादमध्ये कमी होत आहे. जवळपास 47,000 रुग्ण बरे होऊन गेलेले आहेत, तर जवळपास 1250 रुग्णांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. जशी तुम्ही बोलून दाखवलं मिलिंद की कोरोना संपला, कोरोना आता होणार नाही, ही जी एक बिनधास्तपणा लोकांमध्ये आलेला आहे, त्यामुळेच राज्यातील काही शहरांमध्ये जो आहे तो कोरोना पुन्हा झपाट्याने वाढताना दिसत आहे. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यामध्ये हा एक अत्यंत झपाट्याने वाढताना दिसतो. एका दिवसामध्ये 150, 200, 250, 300 पर्यंत रुग्ण येऊ लागलेत. मात्र औरंगाबादमध्ये 25 ते 50 पर्यंतच रुग्णांची वाढ सध्या होताना दिसते आणि मृत्यूचं प्रमाण गेल्या 4 दिवसापासून कमी झालेलं आहे. मागच्या 2 दिवसात एकही मृत्यू झाला नव्हता, मात्र काल 75 वर्षीय एका कोरोनाबाधित रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. मिलिंद, महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोरोनाची सुरुवात झाल्यानंतर आरोग्य विभागाने अनेक मोठमोठ्या घोषणा केल्या, अनेक उपाययोजनांबद्दलच्या योजना केल्या, मात्र आता त्या कोरोना कुठेतरी कमी होत चाललेला आहे, तर त्या योजना मागे पडताना दिसतात.
बर बर
औरंगाबादमध्ये कोरोनाच्या काळामध्ये संसर्गजन्य हॉस्पिटलची तयारी किंवा सुरू करण्याची फार मोठी घोषणा झाली होती. मात्र आता कोरोनानंतर ते रुग्णालय होईल की नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
बर, म्हणजे थोडक्यात काळजी तर घेतली पाहिजे सिद्धार्थ, असं तुझ्या म्हणण्याचं सार आहे की आकडे कमी झाले आहेत, प्रमाण कमी झालंय, पण आता काळजी अजून घेतली पाहिजे.
दुसरी घोषणा होती की कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजन फार
काळजी आणि बेफिकिरी अजिबात चालणार नाही आणि काळजी घेणं गरजेचं आहे. सिद्धार्थ, तू राहाच आपल्यासोबत. आपण किरणकडे जाऊयात. किरण मोहिते आपल्यासोबत साताऱ्याहून जोडले गेलेत. किरण, साताऱ्यातल्या काय अपडेट?
मिलिंद, कोरोनाचा आलेख जर पाहायला गेलं तर अनलॉक झाला आणि त्यानंतर कोरोनाचे पेशंट आता कमी सापडू लागलेले आहेत. गेल्या 3 ते 4 महिन्यांच्या पूर्वीची जर परिस्थिती पाहायला गेलं तर 700 ते 800च्या संख्येनं कोरोनाचे रुग्ण सापडत होते, तर मृत्यूचा आकडाही कुठेतरी मोठा होता. मात्र हा आकडा आता कुठेतरी कमी होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे बिनधास्त लोक जे आहेत ते बाहेर फिरत आहेत, मास्क लावत नाहीत, सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं जात नाही. कुठेतरी यामुळे आता पुन्हा एकदा कोरोनाचा आकडा वाढण्याची एकंदरीत भीती आहे. आपल्यासोबत काही सातारकर आहेत. मला सांगा, कोरोना काळामध्ये जी काय आकडेवारी वाढली, मृत्यूची संख्या ही वाढली, त्याचं नक्की कारण काय, काय सांगा?
<clears throat> मी प्रथमतः IBN लोकमतला धन्यवाद देतो की त्यांनी कोरोनाच्या विषयावर जी परखड मालिका सुरू केलेली आहे ती निश्चितच सर्वसामान्यांना दिलासा देणारी आहे. सातारा जिल्हा प्रशासनाचा विचार केला असता सातारा जिल्हा प्रशासन पूर्णपणे कोरोना कंट्रोलिंगसाठी निष्क्रिय ठरलेला आहे. शासकीय यंत्रणेला ह्या कोरोनाच्या कालखंडामध्ये करोडो रुपयाचा निधी वापरण्याचे अधिकार शासनाने दिले, म्हणजे शासनाची यामध्ये कोणत्याही प्रकारची चूक दिसत नाहीये. परंतु जेव्हा प्रशासनाला निधी मिळाला तर त्याने निधी हा कोरोना कंट्रोलिंगपेक्षा कोरोना डेव्हलपमेंट कसा होईल ह्याच्यावर खर्च जास्त केलेला आहे. म्हणजे गरज नसताना इमारती बांधणे, गरज नसताना इमारतीचे डेव्हलपमेंट करणं, या अनाठाई खर्च यांनी जवळजवळ 70 ते 80% केलेला आहे. त्यातलं साधं उदाहरण पाहता सातारा जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचे जे संग्रहालय आहे त्या ठिकाणी कोविड सेंटर उभारण्याची कोणत्याही प्रकारची आवश्यकता नव्हती, पण त्या ठिकाणी सातारा जिल्हा प्रशासनानं जवळपास 8 ते 10 कोटीपेक्षा जास्त खर्च केलेला आहे. जेव्हा की अशा इमारती सातारा शहरामध्ये कितीतरी मोकळ्या पडल्या की ज्याच्यावर कोटी 2 कोटी रुपये खर्च करून असे 8-10 सेंटर निर्माण करता आले असते, परंतु त्यांनी या बाबीकडे कोणत्याही प्रकारचे लक्ष न देता फक्त बांधकाम खर्च किंवा अदर खर्चावर जास्त त्यांनी कंट्रोलिंग केलेलं आहे. सर्वसामान्यांना त्यांनी कोणत्याही प्रकारचे सॅनिटाईज किंवा मास्क असे मोफत देण्याचा कुठेही प्रयत्न केलेला दिसून आलेला नाही. परंतु सातारा जिल्हा परिषद असेल किंवा सातारा आपत्ती व्यवस्थापन कमिटी असेल त्यांनी करोडो रुपयाची खरेदी मात्र निश्चित दाखवलेली आहे. या बाबतीत मी यापूर्वी पण प्रशासनाला तक्रार अर्ज दाखल केलेला आहे की त्यामध्ये सातारा जिल्हा परिषदेने जवळपास 2 ते 2.5 कोटीचा घोटाळा केलेला आहे आणि ही बाब मी शासनाच्या निदर्शनास आणून दिली होती, परंतु त्यावर सुद्धा अद्याप कारवाई झालेली नाहीये. म्हणजे याचा अर्थ काय होतं की सरकारला विचारात न घेता प्रशासन आपल्या अधिकाराचा गैरवापर करून करोडो रुपयाचे घोटाळे तयार करत आहे आणि सर्वसामान्यांचा जीव वेठीस धरत आहे. काही ठिकाणी मोठ्या ठिकाणचे जे हॉटेल्स वगैरे आहेत ह्या ठिकाणचे सुद्धा हॉटेलला सुद्धा विचार केला असता त्या ठिकाणी कोरोना पॉझिटिव्ह पेशंट सापडले. गेल्या महिन्यात मी अशी एक तक्रार दाखल केली होती प्रशासनाकडे की या ठिकाणी 5 ते 6 कोरोना पेशंट सापडले. तशी तक्रार दाखल करूनही सातारा जिल्हा प्रशासनानं त्यावर कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई केलेली नाही. म्हणजे सर्वसामान्याला वेगळा न्याय आणि मोठ्या व्यक्तींना वेगळा न्याय ही ह्या बाब निदर्शनास येते आणि सामान्याला वेठीस जास्त धरलं जातं.
नक्कीच नक्कीच आपली एक अशी भावना आहे की प्रशासन कुठेतरी कमी पडलं, शासन या ठिकाणी कुठं कमी पडलं का?
बर बर किरण, मी परत एकदा येतो तुझ्याकडे.
कारण
आपल्यासोबत आणखीन काही मान्यवर जोडले गेलेले आहेत, त्यांच्याहीकडनं आपण आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊयात. डॉक्टर अविनाश भोंडवे आहेत आपल्यासोबत, IMAचे अध्यक्ष, आणि डॉक्टर अशोक थोरात आहेत, जिल्हा शल्यचिकित्सक बीडचे. सर, पुन्हा एकदा आपल्या दोघांचंही स्वागत. आपण पाहिलं की संमिश्र स्थिती आहे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात. काही जिल्हे असे आहेत की जिथे अजूनही संख्या नियंत्रित आहे, पण लोक म्हणावी तशी आता काळजी घेत नाही आहेत. पण विदर्भातला काही भाग आणि नांदेडसारखे मराठवाड्यातले मोठे जिल्हे मात्र अद्यापही कोरोनाच्या प्रभावात असल्याचं दिसतंय. थोरात सर, काय गोष्टी लोकांना का अशी बेफिकिरी वाटतेय मुळात?
एकतर ज्या जिल्ह्यांमध्ये रुग्णांची संख्या कमी होताना दिसते आणि कमी रुग्णांची संख्या कमी होत असल्यामुळं थोडंसं लोकांना बिनधास्तपणा, निर्धास्तपणा आलेला आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे थोडंसं मास्क वापरण्याचं आपण जसं म्हणताय तसं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. सोशल डिस्टन्सिंग व्यवस्थित पाळल्या जात नाही आणि हँड सॅनिटायझेशन वगैरे केलं जात नाही. तर त्याच्या मागचं कारणच पेशंटची संख्या कमी होणं हे असेल असं मला वाटतं.
बर, पण मग बीड जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्याचा जर का मराठवाड्यातल्या अन्य जिल्ह्यांचा विचार करायचा झाला तर जर का आपल्या दुर्दैवानं किंवा आपल्या बेफिकिरीनं आणखीन काही प्रमाण वाढलं जर का कोरोनाचं, तर ग्रामीण भाग आत्ता खरंच तेवढा सक्षम आहे का या सगळ्या मोठ्या प्रमाणात वाढणाऱ्या रुग्णसंख्येला सामावून घेण्यासाठी, उपचार करण्यासाठी?
ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ज्यावेळी जास्त प्रमाणात पेशंट्स होते त्यावेळेला सुद्धा, आता मी माझ्या बीड जिल्ह्यापुरतं जर बोलायचं म्हटलं तर त्यावेळेलाही आपण शासकीय यंत्रणा सजग ठेवलेली होती आणि कुठल्याही पेशंटला हॉस्पिटलाइज करण्यासाठी किंवा क्वारंटाईन करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण त्यावेळेस आलेली नव्हती की ज्या वेळेला 300-400 पेशंट रोज पॉझिटिव्ह निघायचे. आजची परिस्थिती जर बघितली तर आज 20-25 पेशंट्स पॉझिटिव्ह निघतायत आणि त्यामुळं मला नाही वाटत की ग्रामीण भागामध्ये जरी पेशंट्स सुरू झाले किंवा काही प्रमाणात वाढले तरी प्रशासनाची काही अडचण होईल किंवा प्रशासनाला त्या सगळ्या गोष्टींना सामोरं जायला कुठली अडचण येईल असं वाटत नाही.
बर, बीड जिल्ह्यात कदाचित असेल अशी स्थिती नसेल तर चांगली गोष्ट आहे, आरोग्य यंत्रणा सक्षम असेल तर, पण महाराष्ट्राच्या अन्य भागात अशी स्थिती नाही आहे. मला असं वाटतं की भोंडवे सर त्याच्याशी सहमत होतील. आणि वाढणारी रुग्णसंख्या ही आत्ताची कोरोनाची असेल, पण इथून पुढच्या काळातलं संकट काही संपलेलं नाही आहे. कदाचित अन्य काही वेगळ्या गोष्टी होऊ शकतात. भोंडवे सर, कुठल्या गोष्टींची कमतरता आहे?
मिलिंदजी, एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे करोनासारखा हा जो आजार आहे, याची जी जागतिक साथ किंवा महामारी आहे, याच्यामध्ये आपले जे प्रयत्न असतात, सर्व मार्गातले प्रयत्न, हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते सस्टेन म्हणजे त्याचा दबाव हा सतत आणि त्याची सातत्यता राखावी लागते. ही सातत्यता आत्ता सुरुवातीला ज्या वेळेला आजार मोठ्या प्रमाणात होता त्यावेळेला हे केलं जात होतं, परंतु थोडा तो कमी झाल्यानंतर ती कमी पडत गेली. यामध्ये जनतेकडूनही अनेक गोष्टी घडल्या, त्यांच्याकडूनही काही गोष्टी कमी पडत गेल्यात आणि सरकारकडूनही कमी पडत गेल्या. जनतेबद्दल आपण जे म्हणतोय त्याप्रमाणे लोकांमध्ये आधीच जनजागृती कमी होती, त्यामध्ये ह्या मास्क आणि मास्क वापरणं, सोशल डिस्टन्सिंग ठेवणं हे आपल्यावर लादलं गेलंय अशा पद्धतीने ते वागलं जात, लोक वागत होते. आणि ज्या वेळेला वर्तमानपत्रातून म्हणा किंवा सरकारतर्फे ज्या वेळेला हे आकडे कमी होत आहेत अशा प्रकारे लोकांमधली भीती घालवण्यासाठीचे जे गोष्टी जाहीर व्हायला लागल्या, त्यानंतर लोकांमधली भीती गेली आणि ते नुसती भीती गेली नाही तर तुम्ही म्हणालात तसं ते बिनधास्त झाले. आणि त्याचबरोबर त्यामुळं या गोष्टी वाढत गेल्या, कारण ह्या प्रतिबंधात्मक उपाय कमी होत गेले. याचबरोबर सरकारकडून अगदी सप्टेंबर संपल्यानंतर ऑक्टोबर पासून हे जे मुख्य तत्व आहेत की टेस्टिंग करायचं, टेस्टिंगचे आकडे हे लक्षणीयरित्या कमी होत गेले. त्यानंतर कॉन्टॅक्ट ट्रेसिंग, एखादा पेशंट जर पॉझिटिव्ह निघाला तर त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेले गेल्या 4-5, त्याच्या आधीच्या 4-5 दिवसात जे त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आले अशा सर्वांचं टेस्टिंग व्हायला लागतं. आजही म्हणजे ऑक्टोबर पासून एक असं लक्षात आले की एखादा पेशंट पॉझिटिव्ह निघाल्यानंतर त्याच्या घरच्यांना सुद्धा विचारलं जात नाही, ते स्वतःहून जर गेले तरच त्यांचं टेस्टिंग होतं, अदरवाईज होत नाही. अशी परिस्थिती आज बऱ्याच ठिकाणी येते आणि ग्रामीण भागात ही परिस्थिती जास्ती आहे. हे टेस्टिंग झालेले पेशंट हे जर अनेकदा त्यांना लक्षण विरहित असतात, त्यांना कुठलंही लक्षण नसतं आणि त्याच्यामुळे आपली का तपासणी करायची हा प्रश्न पडतो, तर हेही त्यांना समजावून सांगावं लागतं. ते पॉझिटिव्ह निघाल्यानंतर त्यांना आयसोलेट करावं लागतं. ज्यांच्या घरामध्ये सोय आहे अशा लोक घरच्या घरी होम आयसोलेशन करू शकतात किंवा ग्रामीण भागामध्ये कोविड केअर सेंटर ही त्याच्यासाठी उपलब्ध आहेत. आज गेल्या काही महिन्यांमध्ये कोविड केअर सेंटरमध्ये की जिथं हे असे रुग्ण आयसोलेट केले जातात अशी ही त्याची संख्या कमी केली गेली.
हो.
त्याच्यामुळे या सगळ्याचा परिणाम, याची संख्या काही ठिकाणी ती बंदही केली गेली, या सगळ्याचा परिणाम दोन्ही बाजूनी झालेला आहे. लोकांमधलं हे जे प्रतिबंधक उपायाबद्दलचा जो अवेअरनेस आहे तो कमी आहे. त्याचबरोबर सरकारकडून जो सस्टेन्ड एफर्ट व्हायला पाहिजे तो होत नाहीये. लक्षात घ्यायला पाहिजे की करोनाचा शेवटचा रुग्ण आपल्या इथून नाहीसा होईपर्यंत नव्हे, आपल्याकडं किमान महिना 2 महिने संपूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतात एकही रुग्ण निघाला नाही ही परिस्थिती ज्यावेळेला येईल त्यावेळेला करोना पूर्ण नष्ट झाला, हे आपलं अंतिम ध्येय आहे.
बर बर खरंय खरंय डॉक्टर, कारण आपण पल्स पोलिओच्या मोहिमेचं सुद्धा असं आहे, गेल्या काही काळात रुग्णांची संख्या अगदी लाखात काही सापडत असतील, पण तरी आपण ती मोहीम सुरू ठेवली का तर शेवटच्यातला शेवटचा, संशयितातला संशयित सुद्धा बाकी नाही राहता कामा, असा आपला सगळ्यांचा निश्चय म्हणून आपण पल्स पोलिओची मोहीम सुरू ठेवली आहे.
याबद्दल.
कोरोनाच्या बाबतीत तर आपल्याला अधिक सतर्क असलं पाहिजे, कारण तो स्वतःपासनं इतरांच्याकडे पसरू शकतो, त्यामुळे अधिक काळजी घेणं गरजेचं आहे. या दोन्ही मान्यवरांना विनंती आहे की तुम्ही आपल्यासोबतच राहा. एखाद्या जिनियसची ओळख ही त्याच्या बालवयातच होत असते असं म्हणतात, आणि लहान मुलंसुद्धा त्यांच्या बालवयापासूनच त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात उत्तम कामगिरी दाखवण्याचं कामसुद्धा सुरू करतात. काही वेळेला आपल्याला कळतच नाही. नेटवर्क 18 सुद्धा अशाच काही जिनियस लोकांना आपल्या भेटीला घेऊन येत आहे. गेल्या आठवड्यात आम्ही आपल्याला ओडिशाची डान्स वंडर किड श्रीनिकाला भेटवलं होतं. त्यावेळेला तिचा उत्साह तुम्ही पाहिला होता. यावेळेला तिचा उत्साह वाढवायला अभिनेता राजकुमार राव यांना हजेरी लावली. पाहूयात.
काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परलय होएगी, बहुरी करे को कब. कबीरदास जी के इस दोहे को 100% सच साबित करते हैं हमारे यंग जीनियसेस. वो आने वाले कल का इंतजार ही नहीं करते. देश के कोने कोने से ढूंढे गए कई यंग जीनियसेस में से कुछ खास को चुना है हमारी स्पेशल जूरी ने. बायजूस यंग जीनियस के हर एपिसोड में हम मिलेंगे कुछ ऐसे यंग जीनियसेस से जिनकी उम्र तो छोटी है पर कारनामे बड़े. उड़ीसा प्रतिभा अवार्ड से ये सम्मानित हैं the wonder kid of Odissi, 10 साल की श्रीनिका पुरोहित फ्रॉम बेंगलुरु.
मुझे स्टेज में परफॉर्म करना बहुत अच्छा लगता है. मेरा नाम श्रीनिका है, मैं 10 साल की हूँ. मैं एक ओडिसी क्लासिकल डांसर हूँ and I am from Bangalore.
Namaste Shrinika, how are you?
नमस्ते, I am doing good.
You do the elbow shake with me.
Yeah, these are COVID hellos.
Come, sit, आइए बैठिए.
Hello, Shrinika.
Hi.
तो ये तो है 10 साल की श्रीनिका पुरोहित. आप जानती हैं ये कौन है?
हाँ.
कौन है?
राजकुमार राव.
राजकुमार राव. क्या करते हैं राजकुमार अंकल?
एक्टिंग.
एक्टिंग.
एक्टिंग. <laughs> दो महान डांसर्स हैं हमारे सामने, है ना? तो मैं चाहता हूँ कि आप मुझे जो बेसिक है ना, अगर वो थोड़ा सा सिखा पाए ओडिसी का. आइए. Thank you, will be my honour.
So we will do Chauka number 7 step. ठीक है, so Chauka is one of the very eminent bhangis in Odissi. जब आप लॉर्ड जगन्नाथ को देखते हैं उनका भी पोस्चर ऐसा ही होता है, है ना? तो जब हम लोग 7 स्टेप करते हैं तो 7 स्टेप्स रखते हैं. धनुपाद कहते हैं इसको. 1 2 3, पृष्ठ धनु, 4 5 6 7. वाओ.
तुमने माखन खाया? पक्का? झूठ. इधर आओ. ये हांडी किसने तोड़ी? उसने तोड़ी. तुमने कुछ नहीं किया? हाँ? और ये हाथ पे क्या लगा हुआ है इतना सारा माखन? उसने लगाया? श्रीनिका, ओनली 10 इयर्स ओल्ड, और आपने जब आप 3 साल की थी आपको ऑलरेडी लोगों ने बोल दिया था ये वंडर किड है ओडिसी डांस की.
हाँ.
चलिए आप रेडी हो जाइए और फिर आपका परफॉर्मेंस देखते हैं.
जय भगवती देवी नमो वरदे, जय भास्कर शक्र शिरोबन दे, जय देवी पितामह विष्णुनाथे, जय भास्कर शक्र शिरोबन दे नमो वरदे.
कितना एफर्टलेसली करती हैं आप, इसलिए आपके लिए भी कुछ स्पेशल है the Byju's trophy. बहुत मजा आया आपसे बात करके. आइए.
Thank you.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा News18 Lokmat.